आणि सामन्याला सुरुवात होत आहे. प्रथम चढाई करून गेला तो भैरवनाथ मजगाव संघाचा रोहित माली. तर तेवढे सावध वाघदेवी मनेर संघाचे खेळाडू रिक्त असते परत. प्रथम चढाई करून येते वाघदेवी मनेर संघाचा खेळाडू. आणि आता मात्र किती दोन खेळाडू बाद केलेले आहेत. वाघदेवी मनेर संघाच्या खेळाडूने एका चढाईमध्ये दोन खेळाडू बाद केलेले आहेत. तर त्याला प्रत्युत्तर रोजित माली, भैरवनाथ मजगाव संघाचा रोजित, भरपूरशा सामन्यांचा अनुभव असलेला हा रोजित माली चढाई करून गेला तो मनेर संघाच्या बाजूने. रिक्त असते परत. आता मात्र तोच खेळाडू ज्याने मागच्या चढाईमध्ये दोन्ही कोपरा रक्षकांना टिपलं होतं आणि आता मात्र बाद होतोय. पुन्हा एकदा अजिंक्य गवंडी, त्याच्यापुढे सहा क्षेत्ररक्षक मनेर संघाचे. शेडगे, वाघदेवी मनेर संघाचा शेडगे पाहणी करतोय, न्याहाळतोय. त्याच्यापुढे सहा क्षेत्ररक्षक आहेत भैरवनाथ मजगाव संघाचे. रिक्त असते परत त्याला प्रत्युत्तर रोजित माले. पुढील सामन्यासाठी तयारीत राहायचं आहे नवतरुण मजगाव बापदेव वालवटी. या पुढील सामना आहे नवतरुण मजगाव बापदेव वालवटी. दोन खेळाडू बाद केलेले आहेत रोजित माली यांनी. अतुल शेडगे. पुन्हा एकदा अजिंक्य गवंडी चढाई करून जातोय तो मनेर संघाच्या बाजूने. चार क्षेत्ररक्षक त्याच्या पुढे आणि आता मात्र एक खेळाडूला बाद करून आपल्या रिंगणात परत आला आहे अजिंक्य गवंडी. भैरवनाथ मजगाव संघ हा एक नावाजलेला संघ आहे तालुक्यात तर जिल्ह्यामध्ये खेळलेला संघ आणि बाद. आणि प्रथमच चढाई करतोय मिथुन भोईर. दोन.
आणि आता मात्र मिथुन यांनी 2 खेळाडू बाद केलेले आहेत आणि हा पहिला लोन आलेला आहे मनेर संघावर. हा मनेरचा खेळाडू चढाई करून येतोय, त्याला माहिती आहे निश्चितच काहीशा गुणांची पिछाडी हे आपल्याकडे असेल आणि याची जाणीव ठेवून हा खेळाडू चढाई करतोय. आणि आता मात्र अनुप पाटील याला बाद केलेला आहे.
फोनवर बोलतोय.
आणि आता मात्र अजिंक्य गवंडी आणि एक गुण पटकावलेला आहे. अतुल शेडगे मनेर संघाचा. आणि आता मात्र कोपरा मिथुन भोईर यांना बाद केलेला आहे अतुल शेडगे यांनी. पुन्हा एकदा रोहित माली. पुढील सामना आहे नवतरुण मजगाव बापदेव वालवटी. पुढील सामन्यासाठी आपण तयारी करायचं आहे. त्याच्यानंतर होणारा सामना आहे वादल खारीकवाडा विरुद्ध शिवशंभू वालवटी ब. लकी ड्रॉची तिकीट विक्री मंदिरामध्ये सुरू आहे. ज्यांना कोणाला वॉशिंग मशीन हवी असेल त्यांनी 30 रुपयाचं तिकीट फाडायचं आहे आणि वॉशिंग मशीन आज रात्री घेऊन जायचं आपल्या घरी. लकी ड्रॉसाठी एकंदरीत. आणि आता मात्र मध्यरक्षकाला टिपलेला आहे. पुन्हा एकदा रोजित माली. बोनस प्लस 2 पॉइंट, एकंदरीत 3 गुणाची भर रोजित माली एका आणि एका चढाईमध्ये केलेली आहे. 3 गुण आपल्या संघाच्या खात्यात जमा केलेले 3 गुण. पुन्हा एकदा मनेरचा एक मजबूत शरीर लाभलेला खेळाडू चढाई करून येतो तो भैरवनाथ मजगाव संघाच्या बाजूने. सुंदर पकड भैरवनाथ मजगाव संघाच्या खेळाडूंकडून.
संघाने फायनल मारायचं आपल्याकडे.
घेऊन जायचा सामना संपल्यावर. पुन्हा एकदा एक मनेर संघाचा खेळाडू चढाई करतोय आणि पकड मिथुन भोईर यांच्याकडून.
मधला भोईरांचा कालच्या संतोष भोईर.
तुमच्याकडे काय औषध आहे?
पुन्हा एकदा एक नंबरचा जर्सी परिधान केलेला हा खेळाडू मनेर संघाचा.
टाइम अजून.
पुन्हा एकदा अजिंक्य गवंडी, सात क्षेत्ररक्षक मनेर संघाचे. निश्चितच काहीशा गुणांच्याकडे आणि आता मात्र अजिंक्य गवंडी बाद झालेले आहेत.
पुन्हा एकदा मनेर संघाचा खेळाडू चढाई करतो आपल्या उजव्या कोपऱ्यात. पुन्हा एकदा मध्यंतरी एक तास ते परत. पुढील सामना नवतरुण मजगाव बापदेव वालवटी या संघाने, दोन्ही संघांनी हा सामना संपता क्षणी त्वरित मैदानाचा ताबा घ्यायचा आहे. तसेच आम्ही या कार्यक्रमासाठी, या सामन्यांसाठी ज्या प्रमुख पाहुण्यांना निमंत्रित केलेलं आहे त्यांपैकी कोणी किती? एक, दोन, तीन, तीन खेळाडू बाद केलेले आहेत मनेर संघाच्या खेळाडूंनी भैरवनाथ मजगाव संघाचे. चांगला खेळ पाहायला मिळतोय. पाहूया कोणता संघ विजय होतोय आणि अंतिम पुढील फेरीमध्ये दाखल होतोय, भैरवनाथ मजगाव की वाघदेवी मनेर संघ. पुन्हा एकदा रोहित माली आणि सुंदर पकड.
आता लोन आहे त्यांच्यावर. आता कोण झाला? अरे मी तुला हा आनंद. ए, धर, धर, धर. धर, धर.
रिक्त हस्ते परत. त्याला प्रत्युत्तर ज्यांनी लढाईमध्ये गुण पटकवला असाच हा मनेर संघाचा खेळाडू आता किती गुण पटकवते पाहूया. पुन्हा एकदा रोजित माली. आणि आता मात्र अतुल याला बाद केलेला आहे. बोनस गुण पटकावलेला आहे. सामना संपायला शेवटची 5 मिनिटं असताना फक्त 3 गुणांची आघाडी भैरवनाथ मजगाव संघाकडे. सामना संपायला शेवटचे 3 मिनिटं असताना फक्त 3 गुणांची आघाडी, 5 मिनिटं असताना 3 गुणांची आघाडी भैरवनाथ मजगाव संघाकडे, याची दोन्ही संघांनी नोंद घ्यायची आहे. तर पुन्हा एकदा 1 नंबर जर्सी परिधान केलेला उंच पुढाचा खेळाडू मनेर संघाचा.
आणि आता मात्र बाद होतोय हा खेळाडू असेल आतापर्यंत. पाहूया तर 5 खेळाडू रोजित माली यांच्या पुढे. फारशी मोठी आघाडी नाही आहे. पाहूया ही आघाडी किती टिकून ठेवतात की मनेर संघाचे खेळाडू ही आघाडी पाडतात. शेवटची 4 मिनिटे सामना संपला. पुढील सामना बापदेव वालवटी नवतरुण मजगाव. पुन्हा एकदा अजिंक्य गौंडी. त्याच्याबरोबर 4 क्षेत्ररक्षक मनेर संघाचे. काहीशी मिनिटं सामना संपायला शिल्लक. आणि आता मात्र कोपरा रक्षकाला टिपलेला आहे. सामना संपायला शेवटची 3 मिनिटं असं पंचाने घोषित केलेलं आहे पंढरी भोईर यांनी. पाहूया कोणता संघ पुढील विजयी होतोय आणि पुढील फेरीमध्ये दाखल होतोय. 5 क्षेत्ररक्षक मनेर संघाचे.
चालू सामना संपल्यानंतर होणारा सामना नवतरुण मजगाव विरुद्ध बापदेव वालवटी. हा सामना संपला. शेवटचे काही क्षण शिल्लक असताना मनेर संघाकडनं एक खेळाडू लात मारून गडी मारण्याचा प्रयत्न त्याचा आणि अजिंक्य गोंडी याला त्यांनी बाद केलेला आहे. पुन्हा एकदा रोजित माळी चढाई करून आलाय तो मनेर संघावर. त्याला माहिती आहे आपल्या संघाकडे आघाडी आहे, ती आघाडी टिकून ठेवण्याच्या प्रयत्नात रोजित माळी. ओमकार गाणार करून अनुप पाटील याच्यासाठी 100 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. ओमकार गाणार करून अनुप पाटील याच्यासाठी 100 रुपयाचं बक्षीस आलं. बाद झाल्या. पुन्हा एकदा मनेर संघाचा खेळाडू. शेवटचे काही क्षण शिल्लक आहेत. सामना संपला. लात मारून गडी मारण्याचा प्रयत्न, मिथुन बोईराला बाद करण्याचा प्रयत्न त्यांचा. पण आता मात्र मला वाटते उत्कृष्ट.
विराज भोईर यांनी उत्कृष्ट पकड केली आहे आणि त्याला बाद केलाय. रोजित माळी. चला, नवतरुण मजगाव, आनंद गवंडी, आपला संघ हजर करायचा. हा सामना संपल्यावर त्वरित. बापदेव वाळवटी, या दोन्ही संघांनी नोंद घ्यायची आहे. सामना संपल्यावर त्वरित मैदान हजर राहायचं आहे. नवतरुण मजगाव संघामध्ये.